पाथर्डीत अवैध मावा कारखाना उद्ध्वस्त. 1,33,000चा मुद्देमाल जप्त, 2 आरोपी अटकेत. तंबाखू मावा कारखान्यावर पोलीस छापा, अहिल्यानगर पोलिसांची मोठी कारवाई. पाथर्डी शहरात सुगंधित तंबाखू आणि मावा तयार करणाऱ्या अवैध कारखान्यावर पोलिसांनी मोठी कारवाई केली असून 1,33,000हून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेवरून विशेष पथकाची ही कारवाई पार पडली. गोपनीय माहितीच्या आधारे पाथर्डी शहरातील अक्षय पानटपरी आणि इतर ठिकाणी छापे टाकण्यात आले. या कारवाईत 4 आरोपींपैकी 2 आरोपींना अटक करण्यात आली असून 2 आरोपी सध्या फरार आहेत. या ठिकाणांहून मिळून आलेल्या तयार मावा, सुगंधित तंबाखू आणि मावा तयार करण्याच्या मशीनचा एकूण मुद्देमाल 1,33,200 रुपये एवढा आहे. मुख्य आरोपी अभिजित लांडे, अक्षय इधाटे, सुनील सानप आणि राहुल सानप यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस अधिक तपास करत आहेत. ही संपूर्ण कारवाई परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक Santosh Khade यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने केली. अवैध धंद्यांवर पोलिसांच्या करड्या कारवाईचा इशारा. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.